तुमच्या पण केसांची दशा अशी झाली आहे तर अजिबात काळजी करू नका. तुम्हाला बाहेर जाण्याची किंवा 5-10 हजार रुपये खर्च करून keratin करायची अजिबात गरज नाहीये. तर मी याचं खूप छान सोल्युशन घेऊन आले. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर ते सोल्युशन आहे ॲश्युअरचं, म्हणजेच की वेस्टिजचं keratin स्मूथनिंग shampoo. तर हा शॅम्पू खूप लाभदायक आहे आणि या शॅम्पूच्या क्वालिटीज मी तुम्हाला सांगते, याच्यात कोणते असे बेनिफिट्स आहेत तर तुम्हाला हा शॅम्पू नक्की यूज करायचा आहे. तर ही शॅम्पू खास कोणासाठी आहे तर सांगते, ज्यांनी केसांना खूप जास्त केमिकल यूज केले किंवा खूप केमिकली कलरिंग केले किंवा परमनंट असं keratin केले किंवा खूप असे मेहंदीचे कलर लावलेत वेगवेगळे, तर अशा यांना हे keratin shampoo खूप महत्त्वाचे आहे. तुमचे केस जर फ्रीजी झाले असतील तर त्यांना ठीक करण्याचं काम हे keratin shampoo करत असतं. जर तुमचे केस खूप डॅमेज झाले, केसांना अजिबात जिवंतपणा नाही आहे, अजिबात silky नाही आहे, मला ह्या शॅम्पूचा नक्की यूज करावा लागेल आणि तुम्हाला याचा बेनिफिट पण भेटेल. सो ही शॅम्पू वेस्टिजची आहे, तुम्ही याचं नाव ऐकलं असेल. याचे खूप छान छान असे प्रोडक्ट आलेले आहेत, बट हेअर केअरमध्ये हे प्रोडक्ट खरंच खूप सुंदर आहे. याच्यामध्ये हेअरफॉल शॅम्पू पण येतो, मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण नक्की देणार आहे. बट keratin he shampoo me use करून पाहिली आणि मला याचा खूप असा रिझल्ट मिळाला. तुम्ही माझे केस बघू शकता किती silky आणि शायनी दिसत आहेत ते. आणि ह्या शॅम्पूची प्राइस पण खूप कमी आहे, फक्त 210ला हा तुम्हाला शॅम्पू भेटतो आहे. विथ तुम्हाला 150 ml 210 मध्ये भेटत आहे. याच्यापेक्षा अजून मोठी गोष्ट काहीच राहू शकत नाही, कारण याच्यापेक्षा कमी प्राइसमध्ये keratin shampoo भेटणं तुम्हाला अशक्य आहे. तुम्ही बरेच असे ॲमेझॉनला किंवा फ्लिपकार्टला बघू शकता, तुम्हाला असे खूप प्रोडक्ट दिसतील, बट ते खूप कॉस्टली आहेत आणि ह्या प्रोडक्टमध्ये खूप कमी केमिकल यूज केलेलं आहे. तुम्हाला ते दिसणारच आहे की याच्यात कोणत्या वस्तू यूज केल्या गेलेल्या आहेत आणि आपल्या केसांसाठी ह्या एकदम सेफ आहेत. आता ही शॅम्पू लावायची कशी तर सांगते तुम्हाला. ही शॅम्पू तुमच्या फिंगरवर घेऊन तुमच्या स्कॅल्पला लावायची आहे आणि हलक्या हाताने हे 2 ते 3 बोटांना तुम्हाला छान अशी मसाज करायची आहे आणि तुम्हाला छान मस्त पाण्याने धुवायचे आहे. आणि पाणी पण कोणतं घ्यायचं धुताना, एकदम कोमट पाणी घ्या. आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत तर जास्त गरम पाणी घेऊन फायदा नाही आणि जास्त गरम पाण्याने केस पण धुवायचे नाही. याच्याने होतं काय की केस खूप तुटतात, त्याच्यासाठी तुम्हाला साधं कोमट पाणी घ्यायचं आहे. छान स्कॅल्पला मसाज करून तुमचे केस धुवायचे आहेत. तुम्हाला 1 किंवा 2 वॉशमध्ये याचा फरक नक्की बघायला मिळणार आहे. आणि हा शॅम्पू खरंच खूप छान आहे, याच्यामुळे खूप असे केसांचे प्रॉब्लेम हे दूर होतात. तुमची जर केसांची खूप लेंथ कमी असेल किंवा वाढ होत नाही केसांना, तर या शॅम्पूमुळे तुमच्या केसांना प्रचंड अशी वाढ होते. म्हणजेच या शॅम्पूचे फायदे असे आहेत की फ्रिझी केस असतील ते पण दूर होतात, कलरिंग केली असेल, डॅमेज झाले असतील ते पण प्रॉब्लेम दूर होते. किंवा तुमचे केस अति डॅमेज असतील धुळीमुळे, प्रदूषणमुळे, ते पण तुमच्या केसांचा डर्ट हा शॅम्पू काढत असतो. चौथा म्हणजेच की तुमच्या केसांना जिवंतपणा नाही आहे, silky नाही आहे, shiny नाही आहे, ते काम पण हे keratin करत असतं. तर तुम्ही विचार करा की हे 210 मध्ये तुमचे एवढे केसांचे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. तर ही शॅम्पू तुम्हाला यूज करायला काहीच हरकत नाही आहे. आणि ही शॅम्पूचा मी रिव्ह्यू मी पर्सनली यूज करून मग तुमच्यासमोर दिला आहे. असं नाही आहे की मी कोणतं ब्रँड कोलॅबरेशन करत आहे तर मी लगेचच तुम्हाला याचा रिव्ह्यू देते. मी बट पहिले यूज केली मग तुम्हाला याचा रिव्ह्यू देत आहे. सो तुम्ही बिंदास यूज करून बघा. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही बाहेर गेला keratin करायला तर तुम्हाला 5 किंवा 10 हजार लागणार आहेत. जर तुमच्या केसांची लेंथ अजून जास्त असेल तर तुम्हाला 10 किंवा 15 हजार लागणार आहेत. त्यासाठी तुम्ही फक्त ही बॉटल एक वेळा यूज करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणारच आहे. आणि बिंदास यूज करा, याचा कोणताच साईड इफेक्ट नाही आहे आणि तुमचे केस ह्या शॅम्पूने अजिबात गळणार नाही. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदतीचा होईल आणि तुमच्या केसांच्या सगळ्या समस्या या दूर होणार आहेत या प्रोडक्टने. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. So thank you.